पटेल क्लॉजेस, दोघांची
म्हणजे लीगलमध्ये अडकले का सर हे प्रकरण? आता मध्ये अडकलेलं आहे प्रकरण.
त्यांनी खोटे डॉक्युमेंट दिले बँकेला आणि ठराव केला पाहिजे ना.
ठराव बँकेने काही कारवाई नाही केली पैसे अडकले?
बँकेने आता परत नवीन नवीन स्वामी फंड आणतायत.
अजून नवीन फंड आणला.
हा फंड आणि हे 350 कोटी, 150 कोटी, 400 बुकिंग घेतली.
आणि हे 42 नाही, म्हणजे सध्या आता प्रकरण गंभीर झालेलं आहे, क्रिटिकल.
मुळामध्ये हा जो आदेश निघाला आहे फक्त कल्याण-डोंबिवली महानगरपालिकेकरता नाही निघालेला आहे, बऱ्याच महानगरपालिकांनी हा आदेश काढलेला आहे. आणि हा आदेश याच्यापूर्वी देखील निघाला होता का पहिल्यांदा निघाला असा नाही. जसं का आत अटॅक करतात विरोधक किंवा आणखीन काही मंडळी की जसं का हा पहिल्यांदाच आदेश निघालेला आहे, आधीसुद्धा निघालेला 15 ऑगस्टच्या निमित्ताने दरवेळेला निघतो. आणि काँग्रेसची सत्ता होती, उद्धवजींची सत्ता होती, तेव्हा देखील त्यांनी काढलेला आहे. तेव्हा त्यांना हे गैर वाटलं नाही का त्यावेळेला? त्याच्यामुळे त्यांनी जो या संदर्भातला जो जुना आदेश होता की जी जुना परंपरा आहे त्या दृष्टिकोनातनं काढलेला हा आदेश आहे. आता फक्त याला राजकारण करतायत. देवेंद्रजी फडणवीस साहेबांना कसं टार्गेट करायचं, कसं त्यांना कॉर्नर करायचं, हा एकमेव उद्योगधंदा हा विरोधकांचा असल्यामुळे टार्गेट केला जातो आहे. हा आदेश हा का पहिल्यांदा निघालेला नाही आहे.